मंत्री जयकुमार रावल यांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे माजी राष्ट्रपतींची जमीन केली हडप माजी आमदार अनिल यांचा आरोप धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन आणि राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांची दोंडाईचा शिवारातील तब्बल सव्वीस एकर जमीन हडप केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलेला आहे आणि या प्रकरणी धुळे जिल्हा न्यायालयाने रावल कुटुंबाने माजी राष्ट्रपतींची हडप केलेली जमीन त्यांना परत करण्याचे आदेश दिल्याचं देखील म्हटलेलं आहे दरम्यान देशाच्या पहिल्या महिला माजी राष्ट्रपती असलेल्या प्रतिभा पाटील यांना देखील मंत्री असलेल्या राजकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांनी सोडलेलं नसून इतर गरीब कुटुंबियांचं काय असा प्रश्न देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी उपस्थित केला आहे जयकुमार रावल आणि त्यांच्या कुटुंबियांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांची जमीन हडप केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर केल्या गरीबांना न्याय कोण देणार असा देखील प्रश्न अनिल गोटे यांनी उपस्थित केला आहे आणि काय न्याय देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि महाराष्ट्राच्या सुकन्या श्रीमती पृथ्वीभासाई पाटील यांना त्यांच्या मावशीकडनं सव्वीस एकर जमीन मिळाली होती ही जमीन जयकुमार रावल यांच्या मातोशी यांची सख्खी बहीण यानंतर त्यांची पत्नी यांच्या नावाने बोगस्त्र स्थापन करून हडप केली ज्या वेळेला तो श्री कार्यकाळ संपला त्यावेळेला तो पण यांनी काही केलं नाही त्यावेळेला हे गेले त्यांच्याकडे आणि आम्हाला जमीन खरेदी करून द्या सांगितलं तर हे आम्ही तुम्हाला तीस लाख रुपये बदलली आहे त्यामुळे लाखो पुढे सौदा पावती येते त्यांच्याकडे सौदा पावती नाही एक शब्दाने लिहिलेलं नाही आणि ही साधारणतः आजच्या किमतीला आजच्या दहा ते बारा कोटी रुपयाची जमीन आहे त्यांनी अजिबात खरेदी करून घ्यायला इन्कार केला मग ते जुळे न्यायालयात गेले

खरेदी बोगस आहे आणि सगळं बोगस आहे आणि याच्यामध्ये राष्ट्र माझी राष्ट्रपतींची फसवणूक केली असा प्रयत्न केलेला आहे तर न्यायाने फेसवून जावं जावं त्याच्यामध्ये इतकं कडक शब्दामध्ये आश्रय उरलेले आहे की हे कुठल्या न्यायालयात जाऊ शकत नाही मी एक वर्षभर वाट पाहिली तर कुठल्या न्यायालयात जातात ते आणतात काय पण मला कळालेली माहिती अशी की कुठलाही उशी त्याला हात लावायचा आहे आता ज्या माणसाने माझी राष्ट्रपती आणि स्वतःच्या रक्ताच्या समाजाच्या सदर्स नेत्याची फसवणूक करायला पुढे कमी कमी तो महाराष्ट्रातल्या जनतेला आमच्या धुळे गेलेला काय न्याय देणार हा माझा सवाल आहे आणि देवेंद्र फडणवीस चालीस त्याच्या गप्पा वाहतात जखून घेणार आहेत नरेंद्र मोदी अमित शहा हा मैसा करेंग वैसा करेंगे म्हणतात हे तुमचा मंत्री राष्ट्रपतीला पट करत नाही विशेष अशाच घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेज लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी